नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 11 आणि मी निघालेलो आहे खवणे बीचला, सुप्रसिद्ध खवणे बीच. तिथून आम्ही मॅनग्रोव्ह फॉरेस्टची सफर करणार आहोत. तर त्याच्या आधी आम्ही इथे हरिचरणगिरी मठ सुप्रसिद्ध आहे. 2 आठवड्यापूर्वी, 3 आठवड्यापूर्वी मी त्याच्यावरचा व्हिडिओ टाकला होता. तर आमची सौभाग्यवती आणि आमची वहिनी मुंबईहून इथे आली ती आणि आमचे चक्रधर बाळू मुननकर यांची सौभाग्यवती यांना दर्शनासाठी मी इथे आणलेलं आहे. त्या खाली गेलेल्या आहेत. हा बघा, हा हरिचरणगिरी मठाचा परिसर आहे. किती सुंदर निसर्गरम्य आहे बघा. काजूला मोहर आलेला आहे. हे बघा, काजू मोहरला आहे. हे श्रद्धाळू भक्तगण वरती येत आहेत. हा हरिचरणगिरी मठाचा परिसर आहे, अतिशय सुंदर आहे. आमचा व्हिडिओ आहे याच्यावरती, तुम्ही जरूर पहा. मी गेलो नाही खाली, कारण इथून खाली जाणं असं माझ्यासाठी सोपं आहे, पण वर कसं यायचं हा माझ्यापुढे मोठा प्रश्न आहे. हे बघा, या अशा पायऱ्या आहेत आणि इथून असं वरती या रस्त्यावरती येता येतं. अतिशय सुंदर, निसर्गरम्य आणि हिरवागार असा हा परिसर आहे. पण आपण आता निघालो आहोत खवणे बीचला. हरिचरणगिरी बीचची सफर मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये घडवलेली आहे आणि या मठाविषयी संपूर्ण माहिती मी त्यात दिलेली आहे. मंडळी, ही आमची सौभाग्यवती. आमच्या सौभाग्यवतीला एक चांगली सवय आहे, जिथे जाऊ तिथे खाऊ. ही खाली जेव्हा मठात गेली त्यावेळेला तिथे एक नारळाचं झाड होतं आणि एक व्यक्ती होती, त्यांच्याकडून प्रसाद म्हणून शहाळी काढून घेतली, अर्थात फुकट नव्हे. आणि त्याच्यात नारळाचा हा एक कोंब मिळालेला आहे. हा बघा, अतिशय गोड असा हा कोंब आहे.
हो.
आणि मी खाली गेलो नव्हतो म्हणून माझ्यासाठी हे पाणी आणलेलं आहे नारळाचं, शहाळ्याचं. आणि हे
थांबा.
हे शहाळं काढून आणलेलं आहे. हे बघा, हे शहाळं आणि हा बघा हा नारळ, असा हा काढून आणलेला आहे. असे हे उद्योग हे आमच्या सौभाग्यवतीने केलेले आहेत, त्याबद्दल ते अभिनंदनाला पात्र आहे. पण आम्ही आत्ता इथे बाहेर असल्यामुळे शाल आणि श्रीफळ देता येत नाही. असो.
तुझं नाव काय? लीना. लीना करे. 8 दिवस तुमच्या दरबारात आज लेकांनी तुमची सेवा केलेली असा, देव तो पूर्ण तयार एक सामील जावय. आज त्यांची घरची देवता घरचो आकार मूळ पुरुष निर्वशी स्थळाचो ब्राह्मण पूर्व समानाचो सामील जावो. त्याचप्रमाणे खवणेश्वर आज पूर्ण पाटील एक सामील होवय.
गारणं घालतायत, गावकार आहेत.
गावमर्या देवता सामील होवय. रुक्मिणाचा चाळवा सामील जावो आणि या कुटुंबाचं रक्षण करून मुलांच्या नोकरी धंद्या व्यवसाय करे देव सामील होवय. येवजली कामं त्यांची मनाप्रमाणे इच्छेप्रमाणे देवांतू आज घडवून देऊ. 12-5 भस्मात मिळे घरात सामील जावो. सातेरीसारखी देवी पूर्ण तयार एक सामील होवय. आज सातेरीचं पूर्वज हा गाडीवर बरोबर दांडेकर सत्वार सामील होवय. त्याचप्रमाणे माऊली सकलेश्वर असा ती पूर्ण तयार एक सामील जावय. आणि काय जरी ह्या कुटुंबाच्या पाठी अडचणी असले, कोणता सांगणार होणार देवा काय तुमका मूळ पायाकडे, तरी आज देवांची अर्जून करून टाकून सुख, समाधान, शांती आणि नवीन वर्ष सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा घालून लेकरांची मनोभावना परिपूर्ण करून दे, आरोग्य यांची सेवा चाकरी करून घे.
खवणेश्वर भगवान की जय. मंडळी, आम्ही आलो आहोत म्हापण या गावातील देव खवणेश्वर या देवस्थानात. ही तुम्ही मूर्ती पाहतात, ही ध्यानमग्न अवस्थेमध्ये असलेला शिव आहे आणि ह्या त्याच्या बरोबरीला असलेल्या सातेरी आणि कुठली दुसरी?
खवणेश्वर.
खवणेश्वरी ह्या देवता आहेत. हे इथे गावकार आहेत. काय नाव तुमचं?
मंगेश गाडी.
मंगेश घाडी. म्हणजे ते 12 पाचातले का तुम्ही?
12 पाचातले.
अच्छा, 12 पाचाचा जो व्यवस्था आहे कोकणातली, त्यातला घाडीवस, त्यांच्यापैकी हे गावकार आहेत. किती वर्ष तरी हे जुनं देऊळ असावं?
तरी झाली ना 100-150
<laughs> खरं आहे, खरं आहे तुमचं म्हणणं. तर मी त्यांच्याकडून तीर्थ घेतो. तर मंडळी, ही खवणेश्वराची मूर्ती तुम्ही पाहिली आहेत. आता तुम्हाला एक गंमत सांगतो. 2,000 ते 2,250 वर्षांपूर्वी या कोकणपट्टीवरती वस्ती होती आणि जैन श्रमण त्यांचा इथून प्रवास असायचा. ते या भागामध्ये फिरत असत आणि त्यातला एखादा श्रमण, त्याची समाधी झाली की तिथे श्रमण अवस्थेमधल्या त्या साधूचं समाधी व्हायची आणि मग तिथे मंदिर बांधलं जायचं.
आमचे कोकणी लोक हे अत्यंत चिवट आणि धर्म न सोडणारे, अत्यंत धर्माभिमानी असे लोक आहेत. बाहेरच्या लोकांनी कितीही त्यांना भुलवलं तरी ते आपल्या परंपरा, आपले देव, आपली वस्ती आणि आपले कुळाचार सोडत नाहीत. त्याप्रमाणे हे जैन लोकांचे जरी इथे या कोकणामध्ये समाध्या झालेल्या असल्या तरी आमच्या लोकांनी त्यांना आपलं करून टाकलं आणि त्यामुळे तुम्हाला कोकणामध्ये ब्राह्मण देवाची जी एवढी म्हणून स्थानं दिसतील ती सगळी स्थानं ही जैन साधूंच्या समाध्या आहेत. तुम्हाला तिथे मूर्ती दिसेल एक वामन रूपातला, म्हणजे त्याला वामन रूपामध्ये जो विष्णू होता त्याची जी मूर्ती आहे, हातामध्ये दंड डाव्या हातात आणि उजव्या हातात कमंडलू, अशा स्वरूपात तुम्हाला त्या मूर्ती दिसतील. आणि त्यांना इकडे कोकणामध्ये ब्राह्मणिक स्थळ म्हणून मान्यता दिलेली आहे. आकारी ब्राह्मण, जैन ब्राह्मण अशा स्वरूपात तुम्हाला इकडे या गोष्टी दिसून येतील. हे देव खवणेश्वराचं देऊळ तुम्ही जे बघितलेलं आहे, ही जी मूर्ती आहे अतिशय सुंदर, माझ्या कल्पनेप्रमाणे निदान 2000 वर्ष तरी जुनी ही मूर्ती असावी, निदान 2000 वर्ष. एनिवेज, शेवटी देव हा देव आहे, तो कुठल्याही स्वरूपात असो. खवणेश्वर भगवान की जय. वाजले आहेत दुपारचे 12 आणि आम्ही आलो आहोत खवणे चौपाटी, खवणे बीच वरती आलोय. हा आहे तो बीच, अतिशय वर्जिन. आत्ता जास्त माणसं नाही आहेत, 10, 15, 20 माणसं असतील. तुम्हाला दाखवतो बीचवर प्रत्यक्षात जाऊन.
वेंगुर्ल्यापासून 23 किलोमीटर एक खवणे गाव आणि खवणे गावचा हा खवणे बीच. विस्तीर्ण असा हा समुद्र. आम्ही आता इथं दुपारच्या वेळेला आले असल्यामुळे माणसांची रहदारी खूप कमी आहे. ही बाहेरची खाडी, ज्या खाडीतनं आम्ही आत्ता सफर करून आलोय.
मंडळी, हा होता देव खवणेश्वर आणि खवणे बीच. मंडळी, या देव खवणेश्वराबद्दलची जी काही माहिती मी तुम्हाला सांगितली ती माझी स्वतःची नाही, जैन इतिहासकारांची ती माहिती आहे, त्यांची आहे ती. मला ती आठवली म्हणून मी या ठिकाणी उद्धृत केली इतकंच. बाकी मला इथे कुठलाही वाद निर्माण करायचा नाही किंवा कुठल्या वादाच्या केंद्रात पडायचं नाही. माझ्यासाठी इतरांप्रमाणेच हा देव खवणेश्वरच आहे. तेव्हा खवणेश्वर भगवान की जय. तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रमंडळींमध्ये आणि हो, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.